पालघरमध्ये एक अनोखा प्रकार समोर आलाय. इथल्या एका गावात एक कावळा चक्क बोलतोय. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. या कावळ्याचं बोलणं ऐकण्यासाठी लोकांची गर्दी होते. चला पाहूया हा खास रिपोर्ट. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेवटे आणि अतिदुर्गम भागातील गाव म्हणून गारगाव अशी या गावाची ओळख आहे. पण सध्या हे गाव एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलंय. या गावात चक्क एक बोलणारा कावळा आढळून आलाय. एका आदिवासी कुटुंबानं या कावळ्याचं संगोपन करत त्याला घरी पाळलाय, जो अगदी माणसाप्रमाणे बोलतो. लहानपणापासूनच हा कावळा या कुटुंबासोबतच राहत असल्यानं तो चक्क माणसासारखा बोलायला शिकलाय. सध्या या कावळ्याची सर्वत्र एकच चर्चा रंगत असून सोशल मीडियावरही त्याचे व्हिडिओ तुफान प्रसारित होत आहेत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव येथील मंगळ्या मुखणे यांच्या घरी तीन वर्षांपूर्वी त्यांच्या मुलाने एक कावळ्याचं लहान पिल्लू आणलं होतं. हा कावळा लहानाचा मोठा त्यांच्याकडंच झाला. यावेळी त्यांनी त्याचं अगदी प्रेमानं संगोपन केलं. शिवाय लहानपणापासूनच त्याच्यासोबत संवाद साधला. कालांतरानं तो कावळा काही शब्द उच्चारू लागला. यामुळं तो पुढं माणसाप्रमाणे बोलणं, माणसाप्रमाणे राहणं या गोष्टी शिकला असून सध्या हा कावळा चक्क माणसासारखा बोलू लागलाय. या कावळ्याची सर्वत्र चर्चा सुरू असून पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेवटे आणि अतिदुर्गम भागातील गाव म्हणून गारगाव नव्यानं चर्चेत आलाय.
मोठ्यानं बोलतोय.
हम्म.
हम्म. काय रे, तू बोलतोस? हा.
हम्म. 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 परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
माझं नाव तनुजा मंगळू मुकणे, राहणार गारगाव इथे.
आणि तू किती कितीला शिकते आता?
बारावी झालेली आहे.
तर तुमच्या घरातला एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तो कावळा बोलतो. अं, नक्की काय ती स्टोरी आहे संपूर्ण? म्हणजे हा कावळा तुम्हाला कुठं भेटला, किती लहान असताना तू आणलेला होता त्याला?
काला जून महिन्यात अठ्ठावीस तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली.
हम्म.
पंधरा दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.
हम्म. अं, ते बोलायला लागला हे तुझ्या कधी लक्षात आलं?
आता आता थोडं थोडा बोलायला लागला एक दोन महिन्यानंतर तेव्हा.
हा, आम्ही काय हाक मारतो तुम्हाला तो?
आधी आई बाबांना आवाज देतो, छोट्या बहिणीला, सगळ्यांना आवाज देतो आणि बोलतो.
हा. हम्म. आणि मग तो घरातच इकडे फिरतो का?
हा, घरातच फिरतो, इकडे फिरतो आणि येतो इथेच.
हम्म. म्हणजे कुठे जरी बाहेर गेला, इकडे जंगलात फिर गेला तरी तो घरी येणार?
जंगलामध्ये नाही जात, इकडेच फिरतो आणि येतो.
हा. अ, बरेचसे लोक काही अ, प्राणी सांभाळतात किंवा ते त्यांना काय मेसेज देईल तू? म्हणजे प्राण्यांवरती प्रेम केल्यानंतर ते निश्चित आपल्या जवळ येतात आणि त्यांना आपली माणुसकी म्हणून त्यांच्या ते जवळ येतात.
हा,
काय सांगशील या संदर्भात?
की
म्हणजे एखादा कुठे प्राणी रस्त्याला तुम्हाला सापडला तर ते त्याला तुम्ही असं न सोडता त्याला एकत्र हा.
हा आपल्या घरी आणून त्याचं पालन पोषण करणे.
परत आले ना? हा, काय? हा, येताव. परतून नाही रे आलेल? हा, परतून नाही ना आलेल?
परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच र तू. नाही नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या काल्या, खोकला कसा काय झालाय? अरे खोकलास तू? अरे खोकतोस तू र? काय सांगत? काय रा?
बाबा कुठे? बाबा बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा, खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही नाही
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना, तू नाही गेला?
असू दे, येऊ दे आमचे बा, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.